नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लोणी मार्केटमध्ये, तपासून पार्ट्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर चला आपण अ, व्यवस्थित माहिती घेऊ, कशा काय आहे, काय आहे, सगळं एकदम व्यवस्थित माहिती घेऊ मित्रांनो. तर चला आपण अ, व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, किती आणलेले आहे बरं?
आठ वाजे तीन राहिला बाया.
तीनच राहिले का? काय किमतीचे आहे बरं आता या?
पंचावन्न साठचा भाव यांचा.
पंचावन्न ते साठचा भाव आहे का? पाहू शकता मित्रांनो, पंचावन्न साठचा भाव आहे. साधारण दुधाला कसे आहे बरं?
दहा हजार.
दहा दहा लिटर आहे का? साधारण दहा दुधाला दहा दहा लिटर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पार पारडे आहे ना?
तपासून तपासून.
तीन तीन महिन्यांच्या. किंमत काय होईल बरं यांची?
पंचावन्न साठचा भाव आहे.
पंचावन्न साठचा का? काय अजून कमी नाही होणार का? हिचे काय होतील बरं?
पार्टी.
पार्टे हिचे काय होतील?
पंचेचाळीस पंचेचाळीस आहे.
पंचेचाळीस का? दाताला कसे आहे?
चार तास लावले.
चार दात वासरे आहे का? पाहू शकता मित्रांनो, चार दात वासरे आहे. पंचेचाळीसचा भाव बोलते आणि तिथे ते पंचावन्न पन्नासचा भाव बोलते. दुधाला कसे आहे बोलले?
दहा हजार.
दहा दहा लिटर बांधून असतं ना? सा सडाची बोली,
सगळं अंग पिशवी ओके.
सड अंग पिशवीची बोली असते मित्रांनो. जर अशा क्वालिटीच्या घ्यायची असेल तर लोणी मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांची? चाळीस हजार दोन्हीचे का? एकीचे चाळीस हजार. तपासून आहे का?
तपासून तीन महिने.
तीन महिन्याचे तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. साधारण किती वेळामध्ये आहे बरं? दुसऱ्या वातामध्ये का? दुसऱ्या वातामध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किंमत काय होईल?
कमी जास्त होईल.
दाताला कसे आहे?
सहा हजार.
सहा दाते. दुधाला
सहा लिटर.
सहा लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता. जर अशा क्वालिटीच्या घ्यायच्या असेल तर लोणी मार्केटमध्ये येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉपच्या गाय आहे मित्रांनो. टॉपच्या नाही मित्रांनो, हा तपासून आहे तीन तीन महिन्याचे. नमस्कार भैया, काय सांगितले बरं यांचे?
बोला बोला. ही पार्टी.
दोन्ही पण का?
हा, ही गाभण तीन महिने, हिला पंधरा लिटर दूध आहे.
हे पंधरा लिटर दूध आहे मित्रांनो, तीन महिन्याची गाभण आहे. पार्टी हिला कि- किती दूध आहे?
हिला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का? दाताला कसे आहे?
सहा जाते.
सहा दाते. किती वेळामध्ये बरं आता?
हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेताची आहे का? अंगाची साडाची दुधाची बोली.
या रे इकडे जाऊन वर सांगा सडमुख अंकुडी बोल बोल.
किंमत काय होईल बरं? किंमत बाई, किंमत कशी होईल?
येतं घरी बोल पण आलोय. मग सांगायला पन्नास रुपये.
पन्नास हजार का?
काय उड काय उड.
वड ना बाई, पुढं वड ना.
ही तीन महिने, हिला सोळा लिटर दूध आहे.
पाहू शकतो मित्रांनो हिचे. आणि हिचे काय सांगितले?
हे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
सांगायला पंच्याहत्तर आणि हिचे पन्नास हजार. फायनल सांगा ना भैया, दुधाला रेट नाही आता.
बोल. ही ही फायनल सत्तर हजार रुपये दिली.
सत्तर हजारला का? आणि ती पंचेचाळीस हजारला. तर समोर समोर आल्यावर अजून थोडेफार होईल, थोडेफार मागं पुढं एका हप्त्यामध्ये किती असते बरं आपल्या दावणीवरती?
हा, मागं पुढं होईना दोन चार समोर समोर आल्याशिवाय अं, एका हप्त्यात सरासरी वीस गाय विकतो मी आता.
वीस गाया राहते का? कोणते कोणते बाजार करता आपण?
अं, घोडेगाव, लोणी, काष्टी, बारामती,
घोडेगाव, लोणी, काष्टी, बारामती, तीन चार बाजार करत असते.
चार बाजार.
दावणीवरती किती असते शिल्लक आपल्या?
नऊ नऊ दहा दहा गाय राहतात सगळ्या बाजारात.
नऊ नऊ दहा दहा गाय असते का? हिचे काय सांगितलं बरं?
ये सांगली पार्टी.
पार्टी आहे का?
हा,
अं, किंमत काय होईल तिची?
ते सांगायला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार होतील का?
हे पस्तीसला फायनल द्यायचं आपल्याला. आपली बत्तीस हजाराची तीन हजार दोन तीन हजार नफेर देतो आम्ही इथं जागच्या जागी.
दोन तीन हजार रुपये ना प्युअर देतो.
हा, बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो. हे कोणत्या जातीमध्ये येते बरं?
हे प्युअर याच्या याचे बॉस्टन आहे.
कडदाताला आहे मित्रांनो. हां, याच्या फॉस्टेममध्ये येते का? याच्या फॉस्टेममध्ये येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल तर लोणी मार्केटला येऊन या भावाला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांचे?
यांची एक चाळीस.
एक चाळीस का?
हा.
काहीतरी हिशोबाने सांगा, दुधाला भाव नाही इथं.
होत्या ना हिशोबाने.
सांगा ना मग.
मग अं, एक लाख वीस.
कशा दाताला कसे?
सहा सात आठ.
सहा सहा जाती आहे का? आणि दुधाला कसे आहे?
बारा बारा लिटर दूध आहे.
बारा बारा लिटर दु- दहा दहा दुध दुधाला बांधून असतं का?
हो.
सांगाची साडाची बोली सगळ्या बोलीमध्ये असते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
सगळ्या बोलीत.
खरेदी करावं मित्रांनो, करावं लागेल मित्रांनो. बारा लिटर दूध आहे त्यांना, एकदाचा भाव बोलते. सहा सहा दाती वासरी आहे मित्रांनो. तर अं, अशा क्वालिटीच्या घ्यायची असेल लोणी मार्केटला खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे आहे. त्या बायला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार.
किती आणले ते बरं आज?
काय पाच होते.
पाच होते का?
हा, एक राहिली आता.
एवढी एकच राहिली.
पाच महिन्याची आपण.
कशी आहेत तपासूनचे कसे आहे?
हा, पाच महिन्याची.
काय काय सांगितलं याचे?
हो, सांगायला साठ हजार आहे.
काय सांगितलं? सांगायला साठ हजार आहे का? आणि द्यायला
द्यायला करू पाठलं यावर मागं पुढं.
सांगा ना मग, फायनल सांगा. थोडंफार कमी जास्त होईल.
हा, दाताला कवळी आहे का?
दाताला कशी येते? दाताला कवळी आहे का?
जातीच आहे.
पाहू शकतो मित्रांनो, जातीचा वासरू आहे. साठ हजार रुपये सांगते, पाच महिन्याची गाभण आहे, थोडेफार कमी होतील.
हा,
दाताला कवळी आहे मित्रांनो. तर अं,
एक नंबर वासरी आणि एक- एकदम शांत आहे.
एकदम शांत वासरी आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल लोणी मार्केटला येऊन खरेदी करू शकता. अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये साधारण दूध किती निघेल बरं?
सगळ्या सगळ्या बोलीत. का हो, आत्ता का गेल्या?
हां, नाही नाही आत्ता
आत्ता सहा लिटर आहे, पण गेल्या चोवीस लिटर घातली तरी.
वेल्यावरती चोवीस लिटर निघेल मित्रांनो.
याची पार्टी
प्युअर एच एफची आहे. साधारण अं, तपासूनचे कसे चालू आहे बरं रेंज?
तपासूनचे रेट थोडे जरा डाऊन झाले,
तरी एक हिशोबाने काही तरी त्या- जर घ्यायची असेल तर कितीपर्यंत बसेल एक?
पाच दहा हजारांनी कमी आहेत. यावर करू मग माग पुढं.
नाही नाही, म्हणजे नॉर्मल अशी कितीपर्यंत बसेल? पन्नास पंचावन्नपर्यंत बसेल का? चालेल मित्रांनो, तर अशा क्वालिटीच्या घ्यायच्या सर लोणी मार्केटला येऊन तुम्ही खरेदी करू शकता. सांगा थोडं, काय सांगितलं बरं याचे?
हिचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस का?
हो.
काय तपासून आहे का?
पार्टी आहे.
पार्टी मित्रांनो, पाहू शकता. पंचेचाळीस हजार.
बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का? काय कमी जास्त होतील का?
हा, चाळीस हजार रुपये देऊ फायनल.
कमी जास्त होतील? काय अजून कमी नाही होणार?
नाही, कमी नाही होत. बारा लिटरच्या बोलीत राहू राहिलो ना.
किती वंदा आहे बरं आता ते?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. पंचेचाळीस हजार रुपये बोलते ते, अजून थोडेफार कमी जास्त होतील. तर अं, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर अं, लोणी मार्केटमध्ये आणि घोडेगाव मार्केटमध्ये येऊन आजर भाईला तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. साधारण किती आणल्या होत्या बरं आज?
काय म्हणले?
किती आणल्या होत्या?
अं, सात गाय होत्या.
सात गाया होत्या का? पाहू शकतो मित्रांनो, सात गाया होत्या. किती राहिल्या मग आज?
विकल्या सगळ्या.
सगळ्या एवढी एकच राहिलेली.
एक राहील.
आतापासूनचे बा मार्केट कशी आहे बरं?
गार आहेत सध्या बाजार.
तरी साधारण घ्यायच्या हिशोबाने
चांगली गाय पन्नास पंचावन्नला भेटू राहिली तपासून.
तपासून पन्नास पंचावन्नला चांगली भेटू राहिली का? आणि अं, पार्टी?
बाकी तीस पस्तीस पर्यंत.
तीस पस्तीसपर्यंत पार्टी भेटू राहिली मित्रांनो, नऊ दहा लिटरची.
नऊ दहा लिटर.
तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर इथं आजार भाले येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एकदम टॉप क्वालिटीचे काय भेटत असते मित्रांनो.